नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ संदर्भात दोन महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित, दिनांक 22/7/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ संदर्भात आज दिनांक 22 जुलै 2024 रोजी दोन महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ करण्यात आली आहे. या संदर्भातील दोन्ही निर्णय खालीलप्रमाणे पाहूयात. आदिवासी विकास विभाग अंतर्गत दिनांक 22 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले शासन निर्णयानुसार आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 7 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर सुधारित मानधन लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षण सेवकांना 16,000 रुपये, माध्यमिक शिक्षण सेवकांना 18,000 रुपये तर उच्च माध्यमिक शिक्षकांना 20,000 रुपये इतके सुधारित मानधन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर सुधारित मानधन 1 जानेवारी 2023 पासून लागू करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मासिक मानधनामध्ये 1000 रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. आज दिनांक 22 जुलै 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार शालेय शिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या 2500 प्रतिमहा मानधनामधील राज्य शासनाच्या हिशातील 1000 रुपये प्रतिमाह इतके वाढ करून प्रतिमाह 3500 रुपये इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.